ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शिवरायांचा पुतळा कोसळल्याची घटना दुर्दैवीच आहे, पण या घटनेतही औरंग्याचे गोडवे गायची संधी संजय राऊतांनी सोडलेली नाहीये. या दुर्दैवी घटनेतही औरंगजेब आणि मोगलांनी महाराजांचा कधीही अपमान केला नाही असं म्हणत औरंग्याची वकिली करणारा राऊत हाच औरंगजेब फॅन क्लबचा वजीर आहे. शंभूराजांना या औरंग्याने हालहाल करून मारले. शिवाजी महाराजांना आग्रात दगाफटका करून मारण्याचा त्याने प्रयत्न केला. कित्येक मंदिरं तोडली. मराठी मुलखाचा अभिमान असलेले छत्रपतींचे सिंहासन फोडले आणि आता राऊत म्हणतात औरंगजेबाने महाराजांचा अपमान केला नाही. असे म्हणणे म्हणजे राऊत यांना इतिहासाचा विसर पडलाय की काय अशी चर्चा आता रंगू लागली आहे. या मराठी मातीवर मुघलांनी केलेले अत्याचार मतांसाठी आता राऊत विसरून इतिहास बदलत आहेत का असा सवाल जनतेला पडलाय. मुस्लिमांच्या मतांसाठी राऊत मुघलांची वावा करतायत का असा प्रश्नही उपस्थित होऊ लागलाय. जिथे तिथे निर्लज्जपणे आमचा औरंग्या किती ग्रेट असं म्हणत फिरणाऱ्या संजय राऊत यांना याची लाज कशी वाटत नाही याचं आत्मपरीक्षण करण्याची वेळ राऊत यांच्यावर आली आहे. Bureau report, Swanand media.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.